शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काठी उसाची पाचट जगा मिळाया साखर, काटा त्याच्याच कपाळी त्यानं काय केलं पाप. तुम्हा सर्वांना शेतकरी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग शेतकरी दिनावर थोडीफारशी छानशी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी informationlQueen तुमच्या परत एकदा स्वागत करते माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे कृषी दिन. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफारशी छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. आज शेतकरी दिन बळीराजाच्या नावानं साजरा होणाऱ्या या दिवसाचं महत्त्व तरी काय हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. राष्ट्रीय शेतकरी दिन हा दरवर्षी भारतात तेवीस डिसेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. भारताचे माजी पंतप्रधान आणि शेतकरी नेते चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिन शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. चौधरी चरण सिंग यांनी शेतकऱ्यांचं आयुष्य आणि परिस्थिती सुधारण्यासाठी अनेक धोरणांची सुरुवात केली होती. त्यांच्या या योगदानासाठी भारत सरकारने दोन हजार एक पासून चौधरी चरण सिंग यांच्या सन्मानार्थ दरवर्षी तेवीस डिसेंबर हा दिवस शेतकरी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. या दिवशी किसान घाटावर त्यांना सलामी दिली जाते. शासनाकडून वेगवेगळी प्रदर्शने आणि शेत संबंधित कार्यशाळा आयोजित केल्या जातात. आता मी तुम्हाला सांगणार आहे राष्ट्रीय शेतकरी दिनाचा इतिहास. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या सन्मानार्थ राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा केला जातो. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ते चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी पर्यंत त्यांनी अत्यंत अल्प कालावधीसाठी पंतप्रधान म्हणून देशाची सेवा केली. अत्यंत साध्या मनाचे ते अत्यंत साधे जीवन जगणारे होते. आपल्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात त्यांनी भारतीय शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी अनेक धोरणे सुरू केली. चौधरी चरण सिंग यांचे आकर्षक व्यक्तिमत्व आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या विविध धोरणांनी भारतातील सर्व शेतकऱ्यांना जमीनदार आणि धनधान्याच्या विरोधात एकत्र केले. भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेल्या जय जवान जय किसान या प्रसिद्ध घोषणेचे त्यांनी पालन केले आणि त्यांनी अनेक पुस्तकेही लिहिली ज्यात शेतकरी आणि त्यांच्या समस्यांबद्दल त्यांचे विचार मांडले गेले. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी विविध उपायांच्या स्वरूपात खूप प्रयत्न केले. चौधरी चरण सिंग हे शेतकरी कुटुंबातील होते आणि त्यामुळे भारताचे माननीय पंतप्रधान असूनही त्यांनी अतिशय साधे जीवन जगले. भारत हा मुख्यतः खेड्यांचा देश आहे आणि खेड्यांमध्ये राहणारी बहुसंख्य लोकसंख्या शेतकरी आहे आणि शेती हा त्यांच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत आहे. अजूनही सत्तर टक्के भारतीय लोकसंख्या शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर अवलंबून आहे. एकोणीसशे साठच्या दशकात पंजाब आणि हरियाणामध्ये विकसित झालेल्या हरित क्रांतीने देशाचे कृषी चित्र बदलले. यामुळे उत्पादक वाढली आणि त्यामुळे भारत विविध कृषी मालांमध्ये स्वयंपूर्ण झाला. शेतकरी हा भारताचा कणा आहे. आपल्या देशातील शेतकऱ्यांनी केलेल्या महान कार्याचा गौरव करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा करतो. चौधरी चरण सिंग यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री पद भूषवलं होतं. या दरम्यान त्यांनी अनेक महत्त्वाची कामं केली. त्यांच्यामुळेच आज शेतकरी खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला. त्यांनी जमीनदारी रद्द केली. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी लेखापद बनवलं. त्यानंतर ते उपपंतप्रधान बनले आणि मग पंतप्रधानपदी विराजमान होऊन देशाची सेवा केली. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. जय जवान जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय.